ऐकलंय, बारमध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाही आहे, शेतकऱ्याच्या घरात पोरीचं लग्न आहे आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना.
बारमध्ये नाचणारीवर जो पैसा फेकला जातो तो बेवारस पैसा असतो, पण हा कष्टाचा पैसा आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा कापूस अजून विकला गेलेला नाही आहे, शेतकऱ्याच्या घरात पोरीचं लग्न आहे आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये इथं या पंचायत समितीच्या रक्ताचं पाणी करून शेतकरी विहीर करतो.
अधिकाऱ्यांना.
अरे विहिरीला पाणी लागत नाही, लागतं का नाही कळत नाही, आणि विहिरीला पाणी जरी लागलं तरी सुद्धा तो माल पिकतो का नाही याचा भरोसा नाही, आणि माल जरी पिकला तो. नमस्कार मित्रांनो, मी sarpanch mangesh sable बोलतोय. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण बघितलं होतं की भ्रष्टाचाराविरुद्ध आपण आवाज उठवला होता आणि तो वणवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेटला होता. त्याच विषयावर आज मी तुमच्यासोबत या लाईव्हच्या माध्यमातून संपर्क साधणार आहे. मित्रांनो, भ्रष्टाचाराविरोधी आपण आवाज उठवला आणि संभाजीनगर जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्याचं कारण होतं की महाराष्ट्रातील प्रत्येक पंचायत समिती कार्यालयामध्ये रोजगार हमी योजनेमध्ये असे भ्रष्टाचार होत आहेत. त्यासाठी सामान्य माणसाने, सामान्य तरुणाने, शेतकऱ्यांच्या पोरांनी जागरूक राहणं गरजेचं आहे असं आव्हान सुद्धा आपण केलं होतं आणि म्हणून ते दोन लाख रुपये टेबला खालून न देता आपण अख्ख्या महाराष्ट्रासमोर दिले होते. त्याचं उदाहरण सुद्धा आपण बघितलं. मित्रांनो, त्याच विषयाची एक अत्यंत महत्वाची बातमी समोर येते. परवा परवाचा विषय आहे, रोजगार हमी योजनेअंतर्गत फुलंब्री म्हणजेच माझा तालुका आणि सिल्लोड या दोन तालुक्याचे जवळजवळ अकरा कोटी रुपये सहा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियर लोकांनी खाल्ले, अभियंत्यांनी खाल्ले आणि म्हणून त्यांच्यावर जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांनी कारवाई करून त्यांच्यावर निलंबित निलंबनाची कारवाई केलेली आहे. क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहे. आता मांजर डोळे लावून दूध पिते आणि तिला वाटतं मला कोणी बघत नाहीये, तशातला हा प्रकार आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजल्यानंतर चौकशी लागते. चौकशी लागल्यानंतर मनरेगाच्या माध्यमातून झालेल्या रस्त्याच्या कामामध्ये जवळजवळ अकरा कोटी रुपये या अभियंत्यांनी खाल्ले आणि त्यापैकी सहा अभियंत्या यांच्यावर सिटी चौक सॉरी क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होतात आणि सन्माननीय आदरणीय आस्तिकुमार पांडे माननीय जिल्हाधिकारी संभाजीनगर हे त्यांच्यावर ही कारवाई करतात, याचा आम्हाला अभिमान आहे. असे जिल्हाधिकारी आम्हाला हवेत, असे प्रशासक आम्हाला हवेत जे भ्रष्टाचाराला पाठीशी न घालता धडक कारवाई करेल. या महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे, आपण भ्रष्टाचाराविरोधी आवाज उचलावा, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आपण जर का आवाज उचलला नाही तर आपली येणारी पिढी, समोरचे येणारे नवयुवक आपल्याला कोसतील की भ्रष्टाचारामध्ये बडबडलेल्या या व्यवस्थेमध्ये आपण काहीही केलं नाही, म्हणून आज आपण चाळीस हजार देतोय तर उद्या त्यांना ऐंशी हजार द्यावे लागतील. म्हणून सुशिक्षित नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की भ्रष्टाचाराविरोधी आपण आवाज उचलायला हवा.
मी आवाज उचलला, अख्ख्या महाराष्ट्राने मंत्री महोदयाने त्याची दखल घेतली आणि चौकशी माझ्या फुलंब्री पंचायत समितीच्या कार्यालयाची मनरेगाची लागली आणि त्या चौकशीमध्ये दोन हजार चौदा मध्ये एका अधिकाऱ्याने, नायब तहसीलदाराने तक्रार दाखल केली होती. ती तक्रार सुद्धा समोर आली आणि तिथं असं निदर्शनात आलं विभागीय सॉरी जिल्हाधिकाऱ्यांच्या आस्तिकुमार पांडे सरांच्या की एवढ्या एवढ्या कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेले आहे. रस्ते दाखवले मात्र बिलं काढून घेतलेले आहे. अतिशय मोठा आणि गंभीर हा प्रकार आहे. एकट्या फुलंब्री तालुक्यामध्ये अकरा कोटी रुपये जर का हे अभियंते खात असतील तर विचार करा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किती मोठा हा भ्रष्टाचार असेल. त्यावेळेस माझ्यावर गुन्हेही दाखल झाले. मला वाटतं पीडितावर गुन्हे दाखल करण्याचा नवीन पायगंडा या महाराष्ट्रात सुरू झालाय. माझ्यावर गुन्हे दाखल केले, मी एक कार्यकर्ता आहे, सरपंच आहे, लढाऊ आहे म्हणून मी ते स्वीकार केले. न्यायालय, माननीय न्यायालय जो निर्णय देईल तो मला मान्य आहे. पण मी आव्हान करतो अख्ख्या महाराष्ट्रातील तरुणांना, मी आव्हान करतो सुशिक्षित बेरोजगारांना, मी आव्हान करतो शेतकऱ्यांच्या सुशिक्षित पोरांना की या भ्रष्टाचाराविरोधी आपण आवाज उचलायला हवा. जिथे कुठे आपल्याला कोणी पैसे मागत असेल तिथेच लाईव्ह करून त्याचं कांड करा. जो कोणी आपल्याला पैसे मागत असेल तिथंच त्याला धमकावून आपल्या शिक्षणाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावर दाखवा. मित्र, आपण शिक्षण घेतलं ते वाया जायला नको. आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं या शिक्षणाचा उपयोग समाजाला करून देऊ शकतो आणि ती हीच पद्धत आहे. अख्खा महाराष्ट्र या भ्रष्टाचारात बुरबुडलेला आहे आणि या भ्रष्टाचाराविरोधी पहिलं पाऊल आपण उचललेलं आहे. मी आवाहन करतो माझ्या संभाजीनगरातील सर्व तरुण मित्रमंडळांना, हा भ्रष्टाचार जर का थांबवायचा असेल तर ही योग्य वेळ आहे. सहा अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी सन्माननीय संभाजीनगरचे आस्तिकुमार पांडे यांनी निलंबित केलेलं आहे. ही खूप खूप मोठी बाब आहे. अकरा कोटीचे रस्ते यांनी दाखवले आणि बिलं काढून घेतले. जेव्हा अहवाल आस्तिकुमार पांडे सरांनी मागवला तर कारणे दाखवा नोटीस पाठवली तर यांच्याकडे कुठलाही अहवाल नव्हता, यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते. हा भोंगळगांड्या कारभार या महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील माझ्या फुलंब्री तालुक्यामध्ये सुरू होता आणि त्याच्यावर कारवाई झाली आहे. त्याबद्दल मी अतिशय सन्मानजनक आहे. मला कुठेतरी समाधान माझ्या मनाला लागलंय की मी उठवलेल्या या आवाजाला कुठेतरी आज दिशा मिळताना दिसत आहे. म्हणून सर्व तालुक्यातील माझ्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतकरी पुत्रांना आव्हान आहे, पंचायत समितीमध्ये तुमचं विहिरीचं काम असेल, गोठ्याचं काम असेल, सीताफळीचं काम असेल, मोहगणीचं काम असेल, इतर कुठल्याही योजनेचं बाथरूमचं काम असेल आणि जर का अधिकारी फाईल घेत नसेल तर माझ्याशी संपर्क साधावा. आपण सर्व मिळून एकत्र येऊन, शिकून, संघटित होऊन एकत्र येऊन याविषयी आपण लढा उभा करणार आहोत. आणि म्हणून सर्व तरुणांना मी आवाहन करतो, तळेगाव पासून तर तिकडे गणोरीपर्यंत तालुक्यातील सर्व गावातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुमच्या विहिरीच्या फायली असेल, तुमच्या गोट्याच्या फायली असेल, तुमच्या इतर कुठल्याही श्रावणबाळाच्या फायली असेल, संजय गांधीच्या निराधार योजनेच्या फायली असेल, तर होत नसेल तर माझ्याशी संपर्क साधावा. या कामामध्ये मी निश्चय आपल्याला मदत करेल आणि आपण भ्रष्टाचाराविरोधी उचललेल्या या पावलाला आपण माझ्यासोबत आहे असं समजून ही लढाई मी अशी सुरू ठेवणार आहे. जय जवान, जय किसान.